अ मित्रांनो, आमच्या अनुचा वाढदिवस चालू झालाय बघा. आ भाऊजी बोला की वायस
अगं ही गोष्ट नाही यात.
नीट घुसवा की त्यात. हा बघा, या त्या आमच्या करायला लागले ते आरती.
चालू आहे बघा मित्रांनो, हो का ही केक आणलाय बघा, डबल टिबल मजली आणलाय बघा.
ए, मी बी हाय इकडे पंत पेटवतीय.
हाय का
हाय नाही, मी दिसना झाल्या मला हुडकतेली सगळे.
हाय तू कुठे जाती? कशाला हो टाकते ते?
हे घरची सारखीच म्हणायची पोरीचा बर्थडे नाही पोरी, आज टिबल मजली बघा आणला.
हम्म.
टेबल कुठं डबल ह्याच्या बड्डेला ह्याच्या बड्डेला ह्यानं डबल मजली आणला.
अगं टिबल आहे की खालचं एक आहे वरचं एक आहे.
<laughs> बघा बर भाऊजी, पहिल्यांदा घातला नाही पण आता घातला डबल मजली.
आता काय करा मग, झालं की फिटाफिट झाली ग.
हं. हा.
चालू आहे बघा वळायचं हे असं चालू आहे.
दे दे बायांकडे, दे बायांकडे पटापटा.
आणला वळ हे हा वळ. हा हा गिफ्ट घे तुझं.
<laughs>
हा शाबास.
बारक्या पोरांपाशी काय मोठ्या बायांनी ववळा की पटापटा.
हा ववळा ववळा. हा जावा. हा या मामी पडा कना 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 कना.
नाही ग, ते ड्रेस द्यायचा म्हणून हातात दिलत ग.
ते घ्या काढून
राहू दे राहू दे बशी राहू द्या.
आता उचलायचं नाही तिथं ठेवा
आणू पुढे बघ, आणू आणू पुढे बघ पुढे बघ.
गाडी ठेवाय.
आरतीच तोंड म्हणून
दोन आकडा पडला.
भाऊजी ही दुसरा बर्थडे पडले की मग काय
हा पडलं का? आई आईस केक आहे इथळायला लागत लगेच
पटापटा उरका व्हायचं
जरा फास्ट. हा ए ये पूनम
धरा ना
आणू हा पुढे बघा.
तांदूळ टाकायला लागले तुझ्या अंगावर.
हा आणू खा. हो दमा दमा दमा.
उरका उरका उरका.
हा
लागले की ग.
नाही नाही नाही, मी वळायला लागले तिला मोहर तोंड केलं.
हा सर ही फुल कोणाचं आहे? ही फुल ही कोणाचं तुझं आहे का? हा जावा लय दमाने
हा या
परी फ्रॉक आणले बघा अण्णानं, ती बी आणले पंढरपूर मधनं.
व्यवस्थित करा.
हे आमची पण मध्ये गंजी आटपाडी घालून आली पण कुठं गावलीच नाही.
हा शांत बसा. हा
परी आणली पर त्याला पंखच आणलं नाही तुम्ही ग.
<laughs>
दिना ती पंख.
हा चालू शांत बसा.
आम्ही बसू शांतच. ताई जातो वळायला.
आजी पैसे द्या आजी.
नको म्हणतय ती. नको नको थांबली आता.
अण्णा तुम्ही जरा साईडला सर इकडं
मागे सारखा सावली पडते तुमची.
सावली पडते साईडला सारा.
कुठला कुठला बाय समध्यानी पडायच्या आधी मनानं आधी.
ना ना ये. हा आणा काढू नको काढू नको.
होय,
मी कुकू लावत नाही आता, सारखं कुकू होतंय.
मी बी नाही लावलं.
हा ववळा नुसतं कना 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 केक केक इथळून म्हणजे झालं.
नाही लावायचं नुसतं बाबा म्हणायचं काय.
आणो धर लाडू.
राहू दे लाडू खायला आता.
बरं राहू दे.
नको म्हणते.
धर.
तर बघा ही मेणबत्ती आहे इकडे पावसाळा ठेवली ह्या साईडला बघा, इकडे बार ठेवलाय बघा, हे असं लाईनीनं लावलंय सगळं इकडून.
आई तो आहे का?
इकडे बिन एक बारचं बॉक्स ठेवलंय बघा. आ
चंच.
एकाच एकाच म्हणते चालू करते लगेच पेटी.
हा, या ये चंच.
माझा बर्थडे आहे, माझा बर्थडे
कोणाचा आहे बड्डे?
आणू म्हणते माझा बर्थडे.
हा धर. नाही नाही, ती तिला म्हणायचं कोणाचा बर्थडे, माझा हॅपी बर्थडे म्हणते लगेच. आज कमीत कमी दहा पंधरा दिवस झाले रोज दिवसात एकदा म्हणते.
हा आणू घ्या हातात, हातात घे ड्रेस घे हातात.
ड्रेस आहे घ्या आणू, फ्रॉक घालाय सकाळ. बरं राहू दे आता, तिची हाय हातीच राहिली.
तिला हाई अंगातल्यावर ना
काढू बी तिला दुसरी बी घालू दे ना या.
<laughs>
असे गोल असे गोल
झाले सगळे वळून,
झाली झाली.
हा?
झाले सगळे वळून.
होय होय.
ए तयारीला लागा सगळेजण. मेणबत्ती ही पेटवून ठेवा.
ठेव बाई खाली आता.
हो हा
ए अगोदर इकडे उठ.
पिटू मेणबत्ती लावा.
हा पेटवा की दादा.
आणू
करूया का चालू म्हणताय का आता?
हा चालू करा, या जवळ पुढं.
कुणाचा आहे हॅपी
हातात धर,
हॅपी बर्थडे आहे रे?
विकास तिकडे हो.
हातात धर, हातातच राहू दे तसंच.
डबडे घेतले नाही तो? अरे डबडे घेऊन लातच लागत नाही तो.
नाही
डबल लागते.
थांबा मी देते.
अरे माचीस घ्या, माचीस त्याशिवाय ते पेटत नाही.
हा हा एकाच दोघे माचीच आहे.
लावू का?
माचीस घ्या, माचीस.
त्यात असतं माचीस एक आलेलं.
यात नाही मेणबत्ती आहे ती.
मेणबत्ती लावा पाहिजे.
नाही कापाय, थांब थांब, कापू का म्हणून?
पडलं पडलं मध्ये.
हा बाबा, हा त्या हातात टाकू नको.
कसं काय पेटत
हा
माग सर.
ती त्याला नॉर्मल वात असते हो.
हा चालू करा.
Happy
happy birthday. पोळ्याला तिला, तिला पोळं बिळेल. ए तिला पोळं बिळेल.
happy birthday dear Anuja, happy birthday.
लावा रे पोरांनो, हो द्या. लावा लावा लावा. एकाच हे कर्ज. ए लावता ती ती पुढचं लावता ती.
नाही तिकडं ला हे लावली.
धाम धूम धाम धूम नसतं. कसा आहे बघा, कसा आहे नुसतं धाम धुड. हल आल हेकडून पण निघायला लागलं बघा. आल
बर्थडे म्हणा अजून एकदा. Happy birthday you, happy birthday to you, happy birthday Anuja.
हा, happy birthday to you.
अहो, या इकडे इकडे काढा.
चाकूच खाल्लाय.
कॅमेरा कॅमेरा
चाकूच खाल्ला काय आणू असं ते खावा.
चारायच्या तिलाच खाऊन टाकला.
खा ना बाळा.
नाही बस
गुलाबजामुन खा.
गराव ए बस लय चारू नका त्याला गुळमाट.
नऊ वाजले.
ए ए कापा ती द्या सगळ्याच नाही करून.
ए ही काप आता ह्याला चारायची भानगड नको, वितळायला लागलं.
हा विथळा लागले कापा ती.
मोठं ताट घ्या आणि पटकन ताटात हे करा, परत करा.
मी खाल्ला.
फुगं नाही का फोडायचं?
अरे खरंच राहू दे राहू दे काय
नको. आ- आणू आ, ये आपण
नाही जात नाही जाऊ की आता.
आता काढा म्हणतोय.
फुगूया. जा.
गंजीव पडून रे तिकडे इकडे लावा इकडे तिकडे जाते गंजीव.
हे चला.
नाही रे.
आपण काय
अगं कापायचं वाटायचं. ए आणा इकडे फुगू फोडूया फुग.
अरे फोग फोडा घे.
फुगं फोडायचं इकडं.
उदबत्ती आणजा, उदबत्ती आणजा जा.
फुगा टाकलं बाई काय हातातलं.
ए का पर हल डडाम धुड कसं वाजतंय धुड तकड्या. हल लागा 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 लागा. ए अरे पोरानं ए अरे ए आणू फोड द्या.
येतं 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 येतं.
कसं चाकून फुटायचं आणि
हा बस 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 गाडीला आता खराब करू नका.
बस आहे आता.
पोरं बघा इकडं आठून बंब वाजवतीत बघा. बघा या साईडला. अर पळ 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 अर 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 पळा इकडं. लांब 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 जरा जाऊ तिकडे. लांब जावा खालत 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 जावा रे बाबा इकडे बाजू एखाद्याला. काय पाहुणं मग झालं का बरं? काय करायला लेखीसाठी आता करावं लागतं या.
बरं फोड. हा फोड.
खेळाय राहू दे की.
फोडू फोडू काय ते
नाही म्हणते त्याचा ते ऐकते.
आर मला वाटलं फोगाच फुटला काय.
फोड फोड फोड.
फोड काय ठेवू नको.
फोड मग
आल
झालं का? बस का आता राहिलं नाही संपलं. मग मला बी खेळायला मिळत नव्हतं.
तुला खेळायला राहू दे की.
आल बस बस बस.
हा चला बाय कर.
ती ती राहिले म्हणते ती राहिले म्हणते.
ती राहिले म्हणते पोरगी लय हुशार आहे.
लय हुशार म्हणजे साधे काय.
ही आता ही बार काय ग फुटत नाही. कसं फुटणार ही बार काय फुगवलं नाही पोरीने. नाही फुटत,
हो बस.
नाही फुटत.
ए ताट करा जेवायला वाडा. हा केक का द्या ना जेवाय करा का ताट कना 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 कना.
चला तिचं ते पंख तेवढं काढावं लागेल मग तिला.
तर मित्रांनो बघा बड्डे झालाय बघा आता हा जेवायची तयारी चालू आहे बघा. पत्रवाळ्या ही
ह्यात धरा, ह्यात वाडा भाऊ.
शिरा भात केलाय.
नाही नाही खावा.
अरे खा इलास इलास खा ढिला पडू नको.
वाडा हात तुमच्या.
चालाय बघा नियोजन असं भात केलाय बघा हा इकडं काढून आणलाय दुसऱ्या बघुल्यात जिरा भात केलाय.
बसा रे. तू पुन्हा बस बापू, थांब जरा.
बापू थांबा पुन्हा बसा.
मी कुठं बसू सांगा म्हणतोय.
<laughs> बापू बापू तू आता बसू नको.
ये बापू ये
वर या मामा इकडं. इकडे या.
या या इकडे या साईडला या.
इकडे इकडे तुम्हाला थोडी इथे केलं की ते.
थांब थांब थांब.
एकाच भाऊला फिरते.
बापू तिथं बस. एकाच बापू बस तिथं.
मागं ठेव की जरा, ठेव की या.